भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आज दाखवते तुम्हाला मस्तपैकी ताकाची कढी. चला तर मग इथं पाऊण चमचा बेसन घेतलेला आहे आणि अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. आता हे चांगलं लम्स त्यातल्या काढून घ्यायच्या, अजिबात गुटाळ्या ठेवायच्या नाही आहेत त्याच्यामध्ये. आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आणि जर तुम्ही आजारी असेल, तोंडाला चव नसेल तर ही कढी भात खाल्लात ना खूप बरं वाटतं मनाला. आणि थकल्यासारखं जर तुम्हाला झालं असेल तरीसुद्धा ही कढी पिले ना खूप भारी वाटतं. आता एक चमचावर ना तेल घालून घेऊ पातेल्यामध्ये. आणि पटकन होणारा पदार्थ आहे. बाहेर पाऊस पडाला ना तर खूप मस्त वाटते गरम गरम कढी प्यायला, भजीबरोबर सुद्धा छान लागते. आता त्याच्यामध्ये घालू जिरं मोहरी. जिरं मोहरी तटली की घालू लसूण. लसूण चांगला अर्धा कच्चा ते चेचलेला आहे, मग जास्त असं ठेचलेला नाही आहे तो. ताजा कढीपत्ता घालून घेऊ. एक मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. थोडासा हिंग घालून घेऊ. हिंगामुळे ना स्वाद खूप छान येतो कढीला. अर्धा चमचा हळद घालून घेऊ. आणि आता चवीनुसार त्याच्यामध्ये ना मीठ घालून घेऊ. आता हे चांगलं भाजून घ्यायचं लसूण तेलामध्ये. लसूण व्यवस्थित भाजला पाहिजे, मग कढीला ना चव छान येते. आणि ताजा कढीपत्ता असेल तर कढीला भारी चव येते. आणि आता हे त्याच्यामध्ये आता घालू ताक. हे भाजलेलं आहे आता आपला लसूण पण. ताक ओतून घेऊ आता त्याच्यामध्ये. आणि खूप जरी आणि जर एकच जर ताक असेल ना तर ते पातळ असतं, म्हणून थोडंसं बेसन जास्त लागतं. जर तुमचं घरचं ताक असेल ना तर बेसन कमी लागतं. आणि आता चांगले एक उकळी आणायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. जास्त उकळी आणलं की नाही मग फुटत्या कढी. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि गरमागरम आपल्या भातावरती हे ओतून घेऊ. मस्तपैकी कढी भात तयार आहे गरमागरम. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणेन. तोपर्यंत धन्यवाद.